कावेरीचं झेंडूचं वाण आहे, सुपरगंधा ऑरेंज कलरचं वाण आहे. अतिशय कॉम्पॅक्ट घट्ट असं फुल आहे. ट्रान्सपोर्टसाठी चांगलं आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांची पसंती या फुलाला चांगली असते. तुम्ही बघू शकता आकर्षक रंग आहे, भरपूर सेटिंग आहे, मीडियम मध्यम उंचीचं हे झाड आहे आणि याचा जो घट्टपणा आहे तुम्ही जर बघितलं, शेवटचं जर बघितलं तर अजिबात हे फुल फाटण्याचं, मॅच्युअर होऊन पण फुल फाटण्याचं प्रमाण नाही आहे याच्यामध्ये. तरी माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही झेंडू लागवड करताना कावेरीचं सुपरगंधा ही निवड करावी. शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या बाजूने जर बघितलं, उजव्या बाजूने आपलं कावेरीचंच पिवळ्या रंगाचं हे पण असं घट्ट वाण आहे, कॉम्पॅक्ट फुल आहे, स्पंजीनेस चांगला आहे, त्यामुळे ट्रान्सपोर्ट मार्केट व्यापाऱ्याची पसंती याला जास्त आहे आणि फुलांचा रंग आकर्षक असल्यामुळे शेतकरी बांधवांची मागणी याला खूप चांगली आहे. डिसीज टॉलरन्स खूप चांगला आहे. तुम्ही जर मध्यम आकाराचं हे झाड आहे आणि अतिशय आकर्षक कलर असल्यामुळे व्यापारी याला लगेच नावाने या मागणी करतो आणि चांगल्या चांगल्या प्रकारे मागणी शेतकरी बांधवांची या फुलाला आहे. तिसरं जे क्रॉप आहे आपले प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये kaveri Seeds 202 ही मिरची येथे आपण लावलेली आहे. या मिरचीचं वैशिष्ट्य आहे ही एक लांबीला चांगली आहे आणि दुहेरी ड्युएल पर्पजसाठी ही मिरची आहे. तुम्ही हिरवीसाठी पण लागवड करू शकता आणि तुम्ही लालसाठी पण ही मिरची करू शकता. तिखटपणा याचा चांगला आहे, लॉन्जिव्हिटी खूप छान आहे. तुम्ही जर बघितलं एक आकर्षक कलर या मिरचीचा डार्क ग्रीन असल्यामुळे व्यापाऱ्यांची मागणी याला खूप चांगली आहे. तिखटपणाही खूप याचा चांगला आहे आणि डार्क हिरवा असल्यामुळे याचा रेड लाल लाल करण्यासाठी खूप उपयुक्त अशी मिरची आहे. तुम्ही जर बघितली तर सेटिंग तर खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला मिरचीला सेटिंग ही लागलेली दिसते. तुम्ही जर बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रचलित वाण आज होत चाललेलं आहे कावेरीचं 202. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती की याची तुम्ही लागवड निश्चित करून बघावी. चौथा जो प्लॉट आहे आपला कावेरीचा ढबू मिरची म्हणजे शिमला मिरची 2301 हे वाण इथे लागवड करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आकर्षक फळ आहे, आकर्षक कलर आहे. मार्केटमध्ये आज या अशा फळाची मागणी खूप चांगल्या प्रकारे आहे. तुम्ही जर बघितलं तर ढबू मिरची शिमला मिरची करप्याचा अटॅक हा खूप खूप जास्त होत असतो. तर तुम्हाला इथं कुठेही करपा वगैरे बघायला दिसणार नाही. तुम्ही जर बघितले इथं खूप चेनमध्ये तुम्हाला सेटिंग लागलेली दिसेल. इथं बघू शकता तुम्ही, ही तुम्ही खालून जर बघितली तर खूप चांगल्या प्रकारची सेटिंग तुम्हाला कावेरीच्या शिमला मिरची 2301 या वाणावर तुम्हाला बघायला मिळेल. तरी माझी विनंती आहे तुम्ही प्रत्येक जे शेतकरी ढबू मिरची लावतात, शिमला मिरची लावतात त्यांनी थोडंसं प्रात्यक्षिक स्वरूपात यावर्षी कावेरीची 2301 ही याची लागवड करून बघावी. जे माझ्या उजव्या हाताला पाचवं जे आपलं पीक लागलेलं आहे हे टोमॅटोचं 055 हे वाण तुम्हाला बघायला मिळेल. कावेरीचं जे 055 टोमॅटो वाण आहे अतिशय आकर्षक लाल रंग आणि एकदम जाड कातडीचं टोमॅटो असल्यामुळं व्यापाऱ्याची मागणी याला खूप चांगली आहे. आणि याचा प्लस पॉईंट म्हणजे तुम्ही साधारणतः 65 ते 70 दिवसामध्ये वाण पहिला तोडा याचा चांगला होतो. तुम्ही जर बघसाल इथं तुम्हाला पूर्ण गुच्छामध्ये तुम्हाला फळं लागले दिसतील. अतिशय चांगल्या प्रकारे सेटिंग या वाणाची आहे. आणि या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही सतत तोडे केल्यानंतर याची साईज जी आहे ही मेंटेन राहते, तुम्हाला बारीक साईज याची पडणार नाही. हे या वाणाचं खास वैशिष्ट्य आहे. आणि जाड कातडीचं असल्यामुळं व्यापाऱ्याची पसंती खूप चांगली या वाणाला आहे. त्यामुळं दिल्ली मार्केट असो, कोलकाता असेल, जे लांबच्या वाहतुकीचे लांबचे मार्केट असतील तिथे पाठवण्याकरता हे उपयुक्त वाण आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी याची लागवड केलेली आहे आणि यावर्षी त्यांनी अनुभव घेतलेला आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही कावेरीचं 055 हे गावरान टोमॅटोचं वाण एकदा लावून बघावं.